सर्वप्रथम मी सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं जातं आणि त्या आयोजनासाठी सगळेच निरा शिवतक्रार गावामधील युवक या दहीहंडीसाठी झटत असतात, काम करत असतात, एकोप्याने राहत असतात. शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीनं 1982 साली आमचे मार्गदर्शक आदरणीय दत्ताबा चव्हाण यांनी या मंडळाची स्थापना केली आणि अधिकृतरित्या 1990 साली त्यांनी हे मंडळ स्थापन केलं. मंडळ स्थापन करत असताना त्या मंडळाचा उद्देश अतिशय साफ होता की सर्व थरातील, सर्व घटकातील तरुण मुलं यांना एक अतिशय सुंदर असं व्यासपीठ तयार व्हावं, हा त्यावेळेस त्यांचा उद्देश होता. ज्यावेळेस ही संस्था स्थापन झाली, आदरणीय दत्ताबा चव्हाण यांनी केली, त्यावेळेस आमचं वय साधारण 4 ते 5 वर्ष होतं, आम्हाला हे कळतही नव्हतं. आणि त्यांच्यानंतर अनेक युवकांनी, मग त्यांच्या आमच्या कुटुंबातील राजेश भैया असतील, अनिल अण्णा असतील, धनंजय शेवाळे असतील, या चौकातून बऱ्याच लोकांनी, नितीन अगरवाल असतील, अशा अनेक युवकांनी येऊन तो पायंडा अतिशय चांगला सुरू केला. आणि त्यानंतर 2010 नंतर ही सगळी सूत्र आम्ही सगळे तरुण मुलांनी हातात घेतली आणि शिवशक्ती व्यायाम मंडळ एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आम्हाला या गोष्टीचा सांगायला अभिमान वाटतोय की आम्ही तरुणांसाठी रक्तदान शिबिर घेत असतो, तरुणांसाठी आरोग्य कॅम्प घेत असतो, तरुणांसाठी संस्कार शिबिर घेत असतो आणि तरुण एक चांगल्या दिशेने वागावेत, चांगल्या दिशेने राहावेत, शैक्षणिक गुणवत्ता त्याची वाढावी, त्यासाठी त्यांना आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो.
काल माझं आबांचं आणि आमचं बोलणं झालं असताना त्यांच्या बोलण्यातनी अतिशय योग्य सल्ला दिला गेला की तुम्ही सगळे युवक करत असताल तर त्यासोबत तुम्ही कुठेही व्यवसाय सोडून ह्या अशा गोष्टीमध्ये जास्त वाहत जाऊ नका. आणि तोच सल्ला आम्ही तरुणांपर्यंत पोचवत असतो की ह्या गोष्टीचा कुठेही अतिरेक आमच्याकडून कधी होणार नाही. आमच्याकडून योग्य सल्ले, योग्य दिशा तरुणांना, समाजाला दिली जाईल आणि शिवशक्तीचा अखंड हरिनाम या संबंध निरा पंचक्रोशीमध्ये गाजल्याशिवाय आमच्या तरुणांकडून राहणार नाही. आज या ठिकाणी सुभाष जेधे मराठी न्यूज चॅनलचे रिपोर्टर आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने ते सगळ्या लोकांची दखल घेतात, मंडळाला प्रसिद्धी देत असतात. त्यांचंही या शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो आणि पुन्हा एकदा गोकुळाष्टमीच्या मी सर्व नागरिकांना, माझ्या तमाम निऱ्यातील जनतेला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज गोकुळ अष्टमीच्या प्रथमतः मी सर्व तरुणांना शुभेच्छा देतो. खरं तर निरेमध्ये शिवशक्ती व्यायाम मंडळ हे गेले कित्येक वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्या शिवशक्ती व्यायाम मंडळाचे अध्यक्ष दत्ताआबा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निरेमध्ये या मंडळाच्या नियोजनामध्ये अनेक उपक्रम गावामध्ये घेतले जातात आणि त्याच अनुषंगाने दरवर्षी दहीहंडी हा उत्सव शिवाजी चौकामध्ये अतिशय उत्साहामध्ये एक तरुणांना एक संधी उपलब्ध करून देण्याचं काम शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीने होत असतं. खरं तर हा उत्सव हा तरुणांचा असतो. अतिशय या उत्सवामध्ये तरुण सहभाग घेत असतात आणि दहीहंडी म्हणलं की हे बालगोपाल म्हणजे या उत्सवामध्ये सामील होत असतात आणि दरवर्षी या शिवाजी चौकापासून प्रथमतः ही दहीहंडी फोडली जातात आणि मग हळूहळू पुढं मग बुवासाहेब चौक असेल किंवा खाली नदीच्या त्या ठिकाणी आंबेडकर चौक असेल, या ठिकाणी 5-6 अंडी दहीहंडी नीरा गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडत असतात. आणि शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेश उत्सव वार्ड नंबर 3 हे सर्व कार्यकर्ते खरं तर हे पाहत असतात आणि एक चांगला उपक्रम या नीरा गावामध्ये शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीने होत असतो. मी सर्व या बालगोपालांना शिवशक्ती व्यायाम मंडळ आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दहीहंडीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना मी शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या वतीने आणि निरा ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष सहर्ष हे शुभेच्छा देतो. गेले 35 वर्ष शिवशक्ती व्यायाम मंडळाची दहीहंडी ह्या चौकात उत्साहात थाटामाटात होत असते. या संस्थेचे शिवशक्ती व्यायाम मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दत्ताजीराव चव्हाण यांनी सुरू केलेली आणि तीच परंपरा धनंजय शेवाळे असतील, मी स्वतः राजेश चव्हाण असतील आणि आता पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याच थाटामाटाने एक वेगळ्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने ही दहीहंडी चौकातील शिवशक्ती व्यायाम मंडळाची चालू केलेली आहे आणि ही दहीहंडी अशीच उत्तरोत्तर चांगली होत राहो ह्याच या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवशक्ती व्यायाम मंडळ निरा याची स्थापना 1990 साली झालेली आहे. या शिवशक्ती व्यायाम मंडळात तरुणांना एक व्यासपीठ मिळावं याच्यासाठी दत्ता आबांनी, काकांनी पहिल्यापासून भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यांना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे दहीहंडी दरवर्षी ह्या शिवछत्रपती चौकामध्ये साजरी करत आहे. त्या दहीहंडीला निरा किराणा भुसार व्यापारी असोसिएशन व निरा मार्केट कमिटीतर्फे शुभेच्छा.
1987 साली निरेतील एक 250-300 तरुण एकत्रित आले आणि वेगळ्या दिशेने जाणारा हा तरुण वर्ग शारीरिक आणि बुद्धीने वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून 1990 साली शिवशक्ती व्यायाम मंडळ हे स्थापन झालं. 1990 साली अजित पठाण, प्रवीण भोईटे, अमोल गायकवाड, उदय ढमाळ, धनंजय शेवाळे, वसंत नाथ्याबा दगडे, मनोज शहा, राजेश शहा असे प्रत्येक वार्ड आणि गावातील सगळ्या स्तरातील, म्हणजे त्यावेळेस अजय मान्यांचे वडील वामनराव मानेसुद्धा त्यावेळेस आमच्याबरोबर होते, शेखर मोहिते, असे कित्येक तरुण त्या काळी एकजुटीनं उभं राहत होतो आम्ही.
आणि निर्यातील वेगळ्या दिशेने चाललेला हा युवक वर्ग एका चांगल्या दिशेला नेण्याचं काम शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या रूपानं व्यायाम आणि व्याख्यानमाला ही दोन्ही त्या काळापासूनचे सुरू आहे. आणि आज आमच्यानंतरसुद्धा पृथ्वीराजने ते सगळं कंटिन्यू सातत्यानं चालू ठेवलेलं आहे. त्याला राजेश चव्हाण, अनिल चव्हाण, बाकीचे सगळेच त्याचा ग्रुप निश्चितपणानं मदत करतो आहे. ते पाहून आम्हाला मनापासून आनंद वाटतं. आज आमचा भाचा सोन्या, नाव काय हां, सोन्या कांबळे आणि त्याचा सगळा ग्रुप, अक्षय, हे सगळेच नवीन नवीन मुलं, गौरव, हे सगळी नवीन पिढी, आज नव्या जोमानं परत हे व्यायाम मंडळ चालवण्याचं आणि ह्या दहीहंडी उपक्रम राबवण्याचं काम करते आहे. निश्चितपणानं या निमित्तानं तरुण पिढीला वाईट मार्गाकडे जाण्यापासून वेगळा मार्ग एक चांगलं दाखवण्याचं काम हे सगळी तरुण पिढी करते आहे. काका स्वतः ॲडव्होकेट आहेत, बाकीची सगळी मुलं शिकलेली आहेत. आपापला व्यवसाय आणि आपापले समाजातली सगळी जबाबदारी सांभाळण्याचं काम ही तरुण पिढी करते आहे. मी या निमित्तानं या सर्वांना मनापासून त्यांचं म्हणजे आभार मानतो आणि स्वागत करतो की ही पिढी एक चांगल्या वळणावर एका गावाला चांगली दिशा देण्याचं काम करते आहे. दीपक काळ्यांच्या रूपानं सुद्धा एक चांगला मुलगा इथं आहे. धन्यवाद.
मंडळ हे व्यायाम मंडळ आबांनी 1987 साली स्थापन केलं. व्यायाम मंडळ सुरू करताना व्यायामशाळा आबांचा एक अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम होता की जेणेकरून निरा शहरातील व परिसरातील तरुण मुलांना एक व्यायामाची आवड लागावी, त्यांच्यावर एक चांगल्या प्रकारचे संस्कार व्हावेत, यासाठी आबांनी 1987 साली व्यायामशाळा चालू केली आणि नंतर त्याचे पुढं अतिशय चांगल्या पद्धतीने भरत गेली. शिवशक्ती व्यायाम मंडळाने या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे पिढी घडवण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रम हे केले, निरामध्ये राबवले आणि एक अतिशय चांगल्या प्रकारची तरुण पिढी ह्या निरेमध्ये आणि निरा परिसरामध्ये उभी करण्याचं काम दत्ता आबांनी अतिशय चांगल्या पद्धती त्याच सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही या व्यायामशाळेबरोबर जोडलो गेलो आणि आमच्यावर सुद्धा आबांचे अतिशय चांगले संस्कार झाले. आम्हाला सुद्धा व्यायामाची आवड लागली आणि आमच्याबरोबर अनेक तरुण मंडळींना व्यायामाची चांगल्या पद्धतीची आवड लागली. अशा प्रकारे हे 1990पासून आज चालत आलेले व्यायाम मंडळ रेग्युलरपणे चालू आहे.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या सर्व ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा. खरं तर बुवासाहेब तरुण मंडळ 1962 सालची स्थापना, तेव्हापासून आजपर्यंत जुने अध्यक्ष असतील, आत्तापर्यंतचे सर्व अध्यक्ष यांनी प्रचंड भरीव काम या बुवासाहेब तरुण मंडळाच्या माध्यमातून केलं. गेले 20-25 वर्ष आपण दहीहंडी उत्सव या ठिकाणी करत आहोत. आणि सांगायचं झालं तर सगळ्यात मोठा उपक्रम 2005 साली बुवासाहेब तरुण मंडळाने जीर्णोद्धार केला बुवासाहेब मंदिराचा, आणि तेव्हापासून 31 डिसेंबरला दारू नको दूध प्या ही संकल्पना त्यापासून चालू केली आणि अनेक लोकांना व्यसनमुक्तीपासून, व्यसनापासून मुक्त करण्याचं काम बुवासाहेब मंडळाने, तरुण मंडळाने नेहमीच केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या गावची फिल्टर योजना जी 2012 साली झाली, त्या फिल्टर योजनेसाठी आपल्याला वर्गणी करायची होती ग्रामपंचायतला. ते वर्गणीच्या माध्यमातून आपण त्या काळीही 50,000 रुपये या तरुण मंडळाच्या माध्यमातून दिले. परत शाळा दुरुस्ती 2010 साली आपण करायचं मानस राखलं होतं, त्यावेळी आपल्याला बुवासाहेब तरुण मंडळाने भरीव मदत अशी प्राथमिक शाळेच्या दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी दिली. आणि निश्चितपणे अनेक उपक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो. त्यामध्ये शालेय साहित्य वाटप असेल, लहान मुलांसाठी का विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर आपण नवरात्रीमध्ये आपण त्या ठिकाणी महिलांचा दांडिया त्या ठिकाणी आपण भरवत असतो. असे अनेक उपक्रम आपण बुवासाहेब तरुण मंडळाच्या सहकार्याने करत असतो. मी जरी आज अध्यक्ष असलो तरी सर्व जबाबदारी ही माझे उपाध्यक्ष आणि सर्व जे तरुण मंडळ आहे त्यांचे सदस्य आहेत हे सर्व पार पाडत असतात. मी त्यांचं खरं तर मनापासून ऋण व्यक्त करतो की मला त्यामध्ये कुठलाही अधिकचा भार न देता मला त्यापासून थोडंसं हातभार कसा लागेल याच्या दृष्टीने तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र झटत असतात आणि समाजसेवेच्या माध्यमातून बुवासाहेब तरुण मंडळ हे नेहमीच कार्यरत असतं.
आयोजित भव्य दहीहंडी उत्सव सोहळा वर्ष 47वे आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री विलास आग्या चव्हाण व सुनील भाऊ सोनवणे, तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळाचे आधारस्तंभ माननीय विजय काका शिंदे, ग्रामपंचायत सदस्य निरा. हे मंडळ म्हणजे आमच्या वाडवडिलांनी चुलत्या चुलत्यांनी लावलेलं एक छोटंसं रोपटं आज त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. त्यासाठी मी मंडळाचे जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ सभासद व मार्गदर्शक यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आम्हाला वारंवार सहकार्य करणारे आमचे लाडके नेते माननीय राजेशभाऊ काकडे, दत्ताबा चव्हाण, विराजभैया काकडे, नंदुकाका शिंदे यांचंही कानिफनाथ तरुण मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. हे मंडळ राबवत असताना या निरेचं आम्ही काहीतरी देणं लागतो या विचारातून निरेमध्ये जे सामाजिक कार्य असतात त्यामध्ये कानिफनाथ तरुण मंडळ कायम अग्रेसर असतं. यामध्ये आम्ही प्रथमतः जे आमचे मार्गदर्शक आहेत विजय काका शिंदे यांच्या विचारधारणेतून मंडळ हे प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर आयोजित करत असते. त्यासाठी तसेच झाडे लावा झाडे जगवा ही एक संकल्पना मंडळाची आहे. त्यानिमित्ताने आम्ही दरवर्षी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून 100 झाडांची लागवड करत असतो. तसेच कमवा व शिकवा योजनेतून कानिफनाथ तरुण मंडळाने दरवर्षी 5 मुलं ही त्यांच्या शाळेची फी असतील, त्यांना लागणारे शैक्षणिक सहाय्य असतील, हे सर्व पुरवत असतं. त्यासाठी मंडळातले असंख्य सभासद असतील ते अहोरात्र कष्ट करत असतात. त्यासाठी हे स्टेज बोलण्याचं नाही आहे, पण कुठंतरी कृतज्ञ व्हावं लागतं. त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांचे व सभासदांचे मनापासून आभार मानतो. तसेच आमचे ज्येष्ठ सहकारी सभासद माननीय भुजंग अण्णा जगताप, जे के टेलर यांचेही मनापासून हार्दिक स्वागत. आता कानिफनाथ तरुण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत मान्य श्री कुंदनभैया जावळे, गणेश भाऊ फुलमाळी खजिनदार, शेखरभैया शिंदे सचिव, अनिकेत भाऊ सोनवणे, अमर धोत्रे यांचेही मंडळातर्फे हार्दिक स्वागत. धन्यवाद.
त्याचबरोबर सन्माननीय बाबुरावजी दगडे पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. संजय काका निगडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर आमचे घनश्यामजी निगडे साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. मी संतोष आबा आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. आदरणीय संतोष अनिकेतजी मध्यवर्ती आपण आपल्या शुभहस्ते सन्मान होत आहे. गौरवजी भुजबळ आपल्याला विनंती, आपण वरती यायचंय, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय सुरेशजी वाघमारे कृपया सन्माननीय कुटे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्जेरावजी पुजारी साहेब आमच्या पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांचा देखील या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. सन्माननीय अक्षय भैया चव्हाण यांच्या शुभहस्ते हा सन्मान होत आहे. सन्माननीय पुजारी साहेब आपण या सन्मान.
सन्माननीय कुटे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्जेरावजी पुजारी साहेब, आमच्या पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांचा देखील या ठिकाणी मी सन्मान करत आहोत. सन्माननीय अक्षय भैया चव्हाण यांच्या शुभहस्ते हा सन्मान होत आहे. सन्माननीय पुजारी साहेब आपण त्याचबरोबर सन्माननीय बाबुरावजी दगडे पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. संजय काका निगडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर आमचे घनश्यामजी निगडे साहेब आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. मी संतोष आबा आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. आदरणीय संतोष अनिकेतजी मध्यवर्ती आपण आपल्या शुभहस्ते सन्मान होत आहे. गौरवजी भुजबळ आपल्याला विनंती, आपण वरती यायचे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.